अगं तू काय करीत आहेस? जरा इकडे ये बरं. संगीता.
बाबा, अहो तुम्ही लवकरच वापिस आले. झालं का बाबा मग?
होय पोरी. अगं तू त्यांच्याबद्दल काही चिंता करू नकोस. एक नंबर घर आहे, चार खोल्यांचा सलाबचा घर. अगं हे आमचं का फाटकं तुटकं घर, एक नंबर बढिया घराणा मिळाला पोरी. चांगल्या पद्धतीनं राहायचं, चांगल्या पद्धतीनं सासूची सेवा करायची.
ठीक आहे बाबा. पण बाबा, अहो तुमचे किती प्रेमळ मन, तुम्ही मला सांभाळले, अहो लहानाचे मोठे केले.
पोरी, अगं घराणा खूप छान मिळाल मला. तुझे नशीब, तुझे नशीबच म्हणून घराणा मिळाला.
होय का बाबा? तुमाची संगीता धावत आली, तुमाची संगीता धावत आली, तुमाची संगीता धावत आली, तुमाची संगीता धावत आली, तुमाची संगीता. सांगा बाबा विचार आता, सांगा बाबा विचार आता.
ठीक आहे, घराणा छान आहे, चार खोल्यांचा घर आहे, सलाबचा आहे.
धावत आली तुमाची संगीता, सांगा बाबा विचार आता, सांगा बाबा विचार आता. तुमच्या लाडाची मी कानोली, तुमच्या लाडाची मी कानोली,
अगं तू माझ्या लाडाची आहेस म्हणूनच तुझ्यासाठी एवढा साजरा वर पाहिला ना मी. अगं एकुलती एक आहे.
तुमच्या लाडाची मी कानोली, तुमच्या लाडाची मी कानोली, तुमच्या लाडाची मी कानोली, टाकल्या बाबा आईची सावली, टाकल्या बाबा आईची सावली.
खरंच बाबा,
आई गेल्यापासून तुम्ही तर मला आईची माया दिली बाबा.
अगं तुझ्या आई गेल्याला सहा वर्ष झाली, तेव्हापासून मी तुला चांगल्या प्रकारे सांभाळतो.
तुमच्या लाडाची मी कानोली, टाकल्या बाबा आईची सावली, टाकल्या बाबा आईची सावली.
अगं तुझ्या आईला मरून सहा वर्ष झाले, तेव्हापासून तुला माझ्या खड हाताच्या थोड्याप्रमाणे जगलो ग मी. हो दादा.
बाबा, हो तुम्ही मुलगा पाहायला गेले तर काय झालं सांगा बाबा.
संगीता, अगं तुझे नशीब मोठे थोर आहे ग, थोर आहे. तुला सुंदर वर मिळाला आणि घराणं सुद्धा एकदम ठीक आहे पोरी.
होय का बाबा?
होय पोरी.
बरं मग बाबा, हो काही हुंड्याचा वगैरे ठरवले असाल तर?
संगीता,
ब चार्जर मागत आहे.
अगं तुला हुंड्याची काय चिंता ग?
पाच मिनिट थांब, माझा केबल आणतो.
अगं मी आहे ना. अगं त्याला साठ हजार रुपये हुंडा
डबी मागत आहे.
काय
आणि तुझ्या अंगावर तीन तोळे सोना
ते काला नका लावतो, ते काला नका लावतो.
एवढा मोठा?
आणि त्यांचा येण्या जाण्याचा ट्रॅव्हलचा खर्च पूर्ण आमच्याकडे, एवढा हुंडा ठरला.
परवेश झाल्यावर काढतो, परवेश झाल्यावर काढतो.
पण बाबा, अहो एवढे पैसे कुठून आणणार तुम्ही?
अगं मी तुला सांगितलं ना पोरी की पैशाचा विचार करू नकोस म्हणून. अगं मी आहे ना मी.
बाबा, अहो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बाबा. अहो पण एवढ्या पैशाचा जमा होईल कसा? अहो पैसा जर एवढा जमा झाला नाही तर लग्न कसे होईल बाबा? आणि एवढा मोठा हुंडा कशाला ठरविले तुम्ही?
अगं संगीता, अगं ठरवलं तर काही बिना पैशाने ठरवलं नाही.
तर मग लग्नाची तयारी केव्हा करायची आहे बाबा? आम्हालाच तर आता सगळं करावं लागणार आहे.
अगं उद्याचं मंडप आणि परवाला सकाळी दहा वाजता लग्न आहे.
एवढ्या लवकर? अहो पण एवढ्या गडबडीने कशाला तुम्ही लग्न काढले?
होय संगीता, आता काय करणार? नवरदेवाची आई मोठी कडक आहे, तिने उद्याचीच तारीख मागितली.
हो पण काम आपले झाले पाहिजे ना. किती कामं करावे लागतील आता आपल्याला या दोन दिवसामध्ये?
अगं गावातल्या बाया सांगून दे ना तांदूळ पीठ करायला.
आता आपण लवकर त- लग्नाची तयारी केली पाहिजे. चाल लवकर.